दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गावामध्ये विविध विकास कामे करणाऱ्या Nashik जिल्ह्यातील 13 सरपंचांचा सन्मान करण्यात आलाय. लोकमततर्फे सरपंचांचा हा सन्मान सोहळा रंगला असून मुख्य प्रायोजक BKT टायर्सच्या पदाधिकाऱ्यांसह मान्यवरांच्या हस्ते या 13 सरपंचांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. Nashik येथील सोमेश्वर लॉन्स येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला असून यंदा या स्पर्धेत जिल्ह्यातील 450 नामांकन प्राप्त होते. जिल्हास्तरीय या स्पर्धेत निफाड तालुक्यातील श्रीरामनगर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ जयश्री भीमराज काळे यांना सरपंच ऑफ the year हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यामुळे सर्वत्र उत्सवाचे वातावरण दिसून येते. विशेष म्हणजे सरपंच सौ जयश्री काळे यांची कारकीर्द सांगायची म्हटली तर त्यांनी ग्रामपंचायतीसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत व यातून विकास कामे घडवली आहेत व यापुढेही त्या असेच विविध उपक्रम राबवणार असल्याने या कार्याची लोकमतने दखल घेऊन त्यांना पुरस्कार जाहीर केलाय. या स्पर्धेला MP Birla cement perfect हे आयोजक तर ओमनी जेल व सोसायटी हे सहप्रायोजक होते. दरम्यान निफाड तालुक्यातील श्रीरामनगर गावचे भीमरावजी काळे यांच्या सौभाग्यवती सरपंच सौ जयश्रीताई भीमराज काळे यांना सरपंच ऑफ the इयरचा पुरस्कार सन्मानित करण्यात आल्याने ग्रामस्थांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून आले. तसेच यावेळी सर्व श्रीरामनगर आणि निफाड पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या मोलाच्या सहकार्याने या पुरस्कारापर्यंत पोहोचण्यात यश आले असल्याचे प्रतिपादन सरपंच सौ जयश्रीताई भीमराज काळे यांनी केले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.